थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच असे बोध खरा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांकडून जीवन कसं जगावं हे शिकावं, आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना कसं सामोरं जावं, धैर्याचा खरा अर्थ काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजा नव्हते, तर ते जीवन कसं जगावं याचं एक जिवंत उदाहरण होते. त्यांच्या आयुष्यातून आपण अनेक मौल्यवान गोष्टी शिकू शकतो. सर्वप्रथम त्यांच्याकडून शिकावं तर स्वतःवर विश्वास ठेवणं ही सर्वात मोठी शिकवण आहे. त्यांनी डोंगर दऱ्यांमधून कमी साधनांमध्येही एक विशाल साम्राज्य उभा केलं. हे दाखवून दिलं की जर आपल्याला स्वतःवर विश्वास असेल तर कोणतीही अडचण मोठी नसते. दुसरी गोष्ट म्हणजे ध्येय ठरवून सतत प्रयत्न करणं हे महाराजांचं ध्येय होतं. स्वराज्य निर्माण करणं, त्या ध्येयासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केलं. त्यांनी कधी हार मानली नाही आणि हेच आपल्याला शिकवतात की ध्येय ठरवून त्यासाठी अखंड प्रयत्न करावा. संकट आल्यावर खंबीर कसं उभं राहावं. अफजल खान, औरंगजेब, विश्वासघात अशी कितीतरी संकटं आली, पण महाराज कधीच मागे फिरले नाहीत. त्यांनी दाखवून दिलं की खरा योद्धा तोच जो अडचणीतही शांत राहतो आणि पुढे चालत राहतो. चौथी शिकवण म्हणजे माणुसकी आणि आदर. शिवाजी महाराजांनी शत्रूलाही सन्मान दिला, महिलांचा आदर राखला आणि प्रजेला नेहमी न्याय दिला. त्यांनी माणसाला धर्म, जाती, पंथ यांच्या पलीकडे जाऊन पाहिलं. त्यामुळेच ते फक्त राजा नव्हते तर महान माणूसही होते. अशा या छत्रपतींनी आपल्या आयुष्यामध्ये आयुष्याने दाखवून दिले की धैर्य, माणुसकी आणि स्वाभिमान हेच जीवनाचे खरे स्तंभ आहेत. तर सर्वात प्रथम शिवाजी महाराजांकडून आपण शिकावं तर आत्मविश्वास, ध्येय निश्चिती आणि स्वतःवर अविरत विश्वास असावा. जेव्हा आपण एखादं ध्येय ठरवतो तेव्हा मार्ग नेहमी सोपा नसतो. अडचणी, अपयश आणि लोकांची टीका हे सगळं येणारच. पण अशा वेळेस जो माणूस स्वतःवर विश्वास टिकवून ठेवतो तोच शेवटी यशस्वी होतो. कारण विश्वास म्हणजे आपल्या मनाची शक्ती. जर मन ठाम असेल की मी हे करू शकतो तर शरीर, परिस्थिती आणि नशीब सगळं त्या दिशेने काम करायला लागतं. शिवाजी महाराज यांचं आयुष्य याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. त्यांच्याकडे मोठं सैन्य नव्हतं, राजकीय पाठबळ नव्हतं, पण त्यांना स्वतःवर आणि त्यांच्या ध्येयावर अढळ विश्वास होता. म्हणूनच त्यांनी सर्व जिंकलं. त्यांनी स्वतःला सांगितलं, मी स्वराज्य निर्माण करणारच, आणि त्या विश्वासानेच त्यांनी तो इतिहास घडवला. दुसरी गोष्ट म्हणजे स्वाभिमान व अन्यायाविरुद्ध लढा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान आणि अन्यायाविरुद्धचा लढा ह्या त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात तेजस्वी भाग आहे. ते फक्त तलवारीने नव्हे तर विचारांनी आणि माणुसकीने लढले. शिवाजी महाराजांना सत्ता महत्वाची नव्हती, स्वाभिमान महत्वाचा होता. ते कायम म्हणायचे, सत्ता हरवली तरी चालेल, पण मान गेला तर सगळं संपलं. ते कुणाच्याही गुलामीत जगले नाहीत. जेव्हा औरंगजेबाने त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी बंदिवासातून सुटका करून घेतली आणि स्वतःच्या स्वाभिमानाचं रक्षण केलं. त्यांनी अन्यायाला कधीही रागाने नव्हे तर शौर्याने आणि बुद्धीने उत्तर दिलं. ते कायम म्हणायचे, स्वाभिमान म्हणजे गर्व नाही तर आपल्या सत्यासाठी न झुकणं. अन्यायाविरुद्ध लढा देणं म्हणजे युद्ध नव्हे तर माणुसकीचं रक्षण करणं. शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध तलवारीने नव्हे तर सत्य, शौर्य आणि आत्मसन्मानाच्या शक्तीने लढा दिला आणि म्हणूनच ते आजही प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणेचा दीप आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांशी आदराने वागावं हे त्यांच्याकडूनच शिकावं. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त शौर्य आणि सामर्थ्य यांचे प्रतीक नव्हते, तर ते माणुसकी आणि आदराने वागणाऱ्या नेतृत्वाचं सर्वोत्तम उदाहरण होते. त्यांच्या आयुष्यातून आपण सर्वात सुंदर शिकवण घेऊ शकतो, लोकांशी आदराने वागावं. महाराजांसाठी प्रत्येक माणूस महत्त्वाचा होता, मग तो सैनिक असो, शेतकरी असो किंवा साधा प्रजेतील माणूस असो. त्यांनी कधीच स्वतःला इतरांपेक्षा मोठं समजलं नाही, तर प्रत्येकाला सन्मानाने वागवलं. त्यांचं नेतृत्व हे भीतीवर नव्हे तर प्रेम आणि आदरावर आधारित होतं. शिवाजी महाराजांनी आपल्या प्रजेला सन्मान राखला, त्यांच्या समस्या ऐकला आणि न्याय दिला. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धी आणि रणनीतीचा वापर. त्यांनी फक्त तलवारीच्या जोरावर नाही तर विचारांच्या जोरावर विजय मिळवला. म्हणूनच बुद्धी वापरा, फक्त ताकद नाही. गनिमी काव्याच्या युद्धनीतीने त्यांनी शत्रूला चकवले. हे आपल्याला शिकवते की जीवनात फक्त ताकद नाही तर बुद्धी, संयम आणि योग्य विचार महत्त्वाचे असतात. शेवटी शिवाजी महाराज आपल्याला स्वाभिमानाने आणि प्रामाणिकपणे जगायला शिकवतात. त्यांनी कधीही अन्यायासमोर मान झुकवली नाही. त्यांच्या आयुष्यातून आपण शिकतो की सन्मानाने जगणं हेच खरं यश असतं. शिवाजी महाराजांचं जीवन आपल्याला सांगतं, शक्तीमुळे भीती निर्माण करता येते, पण आदरामुळे प्रेम आणि निष्ठा निर्माण होते. म्हणूनच आज लोक त्यांना राजा म्हणून नाही तर हृदयाचा राजा म्हणून आठवतात. त्यांच्याकडून अजून एक महत्त्वाची गोष्ट शिकावी, ती म्हणजे संकटात धैर्य न गमावणे. त्यांच्या वाट्याला येणाऱ्या प्रत्येक प्रसंगात त्यांना मृत्यू समोर दिसत होता, पण त्यांनी भीती न बाळगता शांतपणे विचार करून योग्य निर्णय घेतला. त्यांच्या धैर्यामुळेच त्यांनी अशक्य वाटणारं स्वराज्य शक्य केलं.
आपल्या आयुष्यातही संकट येतात, कधी अपयशाचं, कधी दुःखाचं, कधी लोकांच्या विरोधाचं. अशा वेळेस आपल्या शिवाजी महाराजांची ही शिकवण लक्षात ठेवायला हवी. संकट आली की पळायचं नाही, शांतपणे विचार करून पुढे चालत राहायचं. कारण धैर्य म्हणजे भीती नसणं नव्हे, तर ते भीती असूनही पुढे जाण्याची ताकद असते. शिवाजी महाराजांवरती बोलायला सहा मिनिटच काय, सहा लाख तासही कमी पडतील. जय भवानी, जय शिवाजी.